जय श्रीराम मित्रांनो, आज आपण मनोज डेअरी फार्म, वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर, मनोज भाई यांच्या फार्मवर आलो आहोत. आणि मित्रांनो, यांची स्पेशालिटी मित्रांनो गिर गाई तसेच जाफराबादी म्हैस यांच्याकडे उपलब्ध असतात. जाफराबादी म्हैस तुम्हाला खरेदी करायची असेल, महिन्याला कमीत कमी 30-40 म्हैस उपलब्ध असते, बरोबर? म्हणजे दिवसाआड तुमच्याकडे गाडी उतरते जाफराबाद म्हैसीची.
हो, 2 दिवसाला 3 दिवसाला येते.
मित्रांनो, तुम्हाला जाफराबाद म्हैस खरेदी करायची असेल तर ही एक नंबरची जाफराबाद म्हैस आहे. मनोज भाई, काय होईल हो तिचं?
याची किंमत 1.25 सांगितली.
1,25,000.
हा.
या वरात बसल्यावर मागं पुढं होईल.
मागं पुढं होईल. आता 8 लिटर निघतंय त्याला दूध.
दोन टायमाचं मिळून.
हो.
पाहताय मित्रांनो, अशा
7 दिवस झाले वेलेली.
100% दुधाची खात्री घ्यायचं, दुधाचं मोजमाप करायचं आणि खरेदी करायची. विशेष मित्रांनो, पहिला रू का?
हो, पाहिलं.
पहिला रूच आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. आता दोन दोन नंबरची मनोज भाई.
त्याला एक 15 दिवस टाइम आहे.
हा मनोज भाई, दोन नंबरचे काय सांगता यायचं?
15 दिवस टाइम आहे त्याला.
हा, किमतीच कसं होईल?
किमतीचे 1.30 सांगतोय त्याचे.
1,30,000. या वरात बसल्यावर लाखापर्यंत होईल का?
मागं पुढं होईन यावर. हो, मागं पुढं होऊन जाईल.
हा, पाहताय मित्रांनो, ही दोन नंबरची म्हैस आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. तसेच मित्रांनो, ही तीन नंबरची म्हैस आहे. मनोज भाई, काय सांगता यायचं दर?
त्याची 1.25.
1,25,000. साधारण 1.25 लाख रुपये दर मार्केटचं चालू आहे आता.
चालूची.
पण जाफराबाद म्हशीचा दर हा इतर म्हशीच्या तुलनेत जास्त असतो.
यालाच बी चिक आहे, आता रात्री वेलेली आहे 2 वाजता.
किती होईल तिचं फायनल?
फायनल 1.15ला द्यायची आपल्याला.
दुधाचं मोजमाप करून देत आहे.
हो.
आता किती चिक आहे म्हणले?
आता 4 लिटर चिक काढलंय त्याचं, पूर्ण नाही काढलं.
एक टाइम म्हणजे आजच गाडी उतरलेली आहे.
हा.
तिचं उद्या परफेक्ट दूध कळेल असे.
रात्री ते गेलेली गाडी ती.
पाहता मित्रांनो, ही तीन नंबरची म्हैस आहे, ती 1.25 लाख सांगताय.
हो.
1 लाखापर्यंत फायनल होईल.
1.15 पर्यंत.
1.15 पर्यंत. पाहताय मित्रांनो, काशेचा आकार पाहून घ्या म्हशीचा, अशा पद्धतीची म्हैस आहे. हा, मनोज भाई, चार नंबरची म्हैस काय सांगताय?
त्याचे 1.55 सांगतोय त्याचे. वेलेली आहे ती बी.
म्हणजे 1.5 लाख सांगताय तुम्ही?
हो.
या वरात बसल्यावर मसानमध्ये आहे ना हे?
मागं पुढं होईल. हो.
का क्रॉस मध्ये आहे?
नाही, मसानमध्ये.
मसानमध्ये आहे मित्रांनो. पाहताय अशा पद्धतीची म्हैस. लोक मसानलाच मुर्रा म्हणून सांगून विक्री करतात. ते म्हैस खरेदी करायचं असेल तर काशेचा आकार पाहून घ्यायचा. किमतीच कसं होईल?
त्याची 1.55 सांगतोय, हॉराला बसले तर मागं पुढं होईल.
1.55 सांगता, या वरात बसल्यावर कमी होईल.
2 दिवस झाली वेलेली.
पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीची म्हैस.
ही वेलेलीच 1.45 सांगतोय आम्ही.
हिचं काय सांगताय मनोज भाई? 1,45,000 सांगताय.
12 लिटर आता दूध आहे त्याला.
12 लिटर आता दूध आहे.
दोन दोन दिवस सारखं पिळून देऊ आपण जागेवर.
2 दिवस सारखं पिळून देतात, मोजमाप करून देतात.
हो, वाढतं चाललेलं आहे त्याचं दूध, पण 12 आपण इथं दूध काढून देऊ त्याचं.
दोन टायमाचे मिळून 12 लिटर आहे.
12 लिटर.
पाहता मित्रांनो, म्हशीची क्वालिटी पाहून घ्या.
जाफराबादी म्हैस आहे, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून ही म्हैस खरेदी करू शकता. मनोज भाई, ही मोठ्या मापाची जाफराबाद आहे, हिचं काय सांगताय?
याचे 1,70,000 रुपये सांगतो.
1,70,000 रुपये सांगताय.
हा, आत्ता 14-15 लिटर दूध चालू आहे त्याला.
काय सांगताय हिचं म्हणले?
1.70.
1,70,000. पाहता मित्रांनो, मोठ्या मापाची जाफराबाद म्हैस आहे, 1,70,000 सांगतात. काशेचा आकार पहा. दुधाची क्षमता काय राहील?
दूध 17-18 दिन दूध.
17-18 लिटर दूध देईल का?
हो.
पाहताय मित्रांनो, मोठ्या मापाची जाफराबाद आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. 18 लिटर दुधाची म्हैस आहे. हिचं काय सांगताय मनोज भाई?
याचे 1.40 सांगतो त्याचे.
1,40,000 सांगताय.
12 लिटर दूध चालू आहे आता, वाढन दुधाला अजून 16-17 लिटर दूध देईन आरामशीर.
ती किती वेताची आहे?
ही तिसऱ्यांदा वेलेली.
मित्रांनो, मनोज भाई यांची खासियत म्हणजे जाफराबाद म्हैस, गुजरात परिसरातली जी जाफराबाद म्हैस आहे ती म्हैस यांच्याकडे उपलब्ध असते. अशा पद्धतीची जाफराबाद म्हैस खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. पाहताय, मोठ्या मापात जाफराबाद म्हैस आहे. दूध किती आहे म्हणले मनोज भाई?
आत्ता 12 चालू आहे त्याला.
12 चालू आहे का?
हो.
पाहताय मित्रांनो म्हैस.
वाढन दूध 16-17 लिटर आरामशीर देईन.
हा, हिचं काय होईल मनोज भाई?
ही दुसरी हाताची आहे.
हा, काय होईल तिचं?
1,75,000 सांगतोय, 1,75,000.
1,75,000 सांगताय. मित्रांनो, तुम्हाला म्हैस खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. अशी मोठ्या मापाची म्हैस आहे.
एक 15 दिवस टाइम आहे.
तिच्यापाशी उभा राहा बरं, पहा अशी मोठ्या मापाची म्हैस आहे मित्रांनो. तुम्हाला खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. पाहताय काशेचा आकार, लॉक मोडलं ना कोण टाकू. मनोज भाई, काय होईल म्हणले तिचं फायनल?
1.75.
1.75 या वरात बसल्या.
10-5 हजार रुपयाचा होईन फरक.
हा, त्यानंतरचे म्हशीच काय सांगताय?
त्याचे 1.5 लाख रुपये सांगतो. एक 15 दिवस टाइम याला बी.
1.5 लाख सांगताय का?
15 दिवसाच्या आतच घेईन, पण 15 दिवस धरायचे.
दूध किती आहे त्याचं सध्या? 15 दिवस टाइम आहे की अंदाजे किती राहील?
15 दिवस टाइम अंदाजे देईन 16-17 लिटर दूध देईन आरामशीर.
किमतीच कसं येईल फायनल?
1.5 लाख रुपये सांगतो त्याचे.
वेत किती असेल तिचं? वेत किती आहे?
वेत दुसरं आहे.
दुसरं आहे का? हा, त्यानंतरची लास्टची
याला बी 15 दिवस टाइम आहे.
15 दिवस टाइम आहे त्याला.
हो.
किमतीच कसं होईल तिचं?
त्याची 1.40 सांगतो.
1.40 सांगताय. मित्रांनो, काशेचा आकार पहा आणि सगळ्या जाफराबादी म्हशी आहेत. तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. दूध किती राहील मनोज भाई?
तुझी 15 लिटर देणार आमची.
वेत किती आहे तिचं?
दुसरं.
दुसरं वेत आहे का? पाहताय मित्रांनो, ह्या सर्व जाफराबादी म्हैस विक्रीला इथं. फायनल काय मनोज आहे तिचं?
31 पर्यंत सोडू आपण.
31 पर्यंत. मित्रांनो, सगळ्या जाफराबादी म्हैस आहे. तुम्हाला खरेदी करायची असेल तर प्रत्येक म्हशीची आपण डिटेल दिलेली आहे आणि दुधाची खात्री आहे 100%.
दुधाला एक नंबर म्हशी राहते.
मोजमाप करायचं आणि म्हैस खरेदी करायचे. गेल्या आठवड्यातला एक लॉट असा चाल आणि डायरेक्टच गेला, एक जणांनीच बुकिंग केला.
डायरेक्ट गेला. हो.
तर हे सुद्धा यामध्ये बुकिंग नाही झाले अजून?
चालू आहे आता.
चालू आहे, कॉल चालू आहे.
चार पाच म्हशींचं चालू आहे.
मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायचं असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करा ना, अशा पद्धतीच्या म्हैस बुकिंग करा. किती आहेत मनोज भाई आज सगळ्या?
10 म्हशी आहेत.
10 म्हशी आहेत. मित्रांनो, 10 म्हशीचा लॉट हा आठवड्याला उपलब्ध असतो.
तुम्ही म्हणले डायरेक्ट गुजरातला घेऊन चला तरी अडचण नाही, घेऊन चाल.
हा, तुम्हाला जर म्हैस खरेदी करायची असेल तर तुम्ही डायरेक्ट गुजरातला मनोज भाई सोबत गेले तरी तुम्हाला या म्हैस उपलब्ध होऊन जातील आणि तुम्हाला हे अंदाज कळेल सध्याचा बाजार रेट काय आहे बाजारातील. तसेच मनोज भाई यांची खरेदी कशा प्रकारे केली जाते हे सुद्धा तुम्हाला माहित होईल. आणि 100% खात्रीच्या म्हैस खरेदी करायच्या असतील तर मनोज भाई यांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.